सर्वांना नमस्कार. अल्लड बायको राजवीर सुमती या कथेचे सहा एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सर्व एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. सुमती नेहमी अल्लडपणा करत गोंधळ घालून ठेवायची. तो चिडून झोपला आणि तीही उपाशी झोपली. तिला तर कधी त्याच्या मिठीत जाईन असं वाटत होतं, पण तो घेत नव्हता तिला मिठीत. आता पुढे सुमती सारखी या कुशीवरून त्या कुशीवर वळत होती. तिचं मन नाराज होतं, पण शरीर मात्र आसुसलं होतं त्याच्या स्पर्शाला. ते बंड करून उठत होतं. एक मन म्हणायचं की त्यांना उठव, मग कशासाठी एवढा आटापिटा करून तू इथे आलीस, एक प्रयत्न करून बघ, ते उठतील, तुला मिठीत घेतील. आणि दुसरं मन म्हणायचं, वाट बघ त्यांचा राग शांत होण्याची, कारण तो चिडला की लवकर शांत होत नाही आणि आपण गप्प बसलो की त्याचा राग आपोआप शांत होतो. तिनं त्याच्या विशाल पाठीकडे पाहिलं. ती तर एवढीशी दिसायची. तो जेव्हा एका कुशीवर झोपायचा तेव्हा त्याच्या आडून दिसतच नसायची. अशा भारदस्त व्यक्तिमत्वाचा होता तो. त्याच्या पिळदार मिशा शोभून दिसायच्या त्याला, त्याचा रुबाब वाढवायच्या त्या. आणि म्हणून तर मिशा काढल्यावर तो घरी आला नव्हता. तिने त्याच्या पाठीकडे पाहिलं आणि मग तशीच रडून थकून झोपली. त्याला तिची दयामाया आली नाही आणि मग पहाटे पहाटे तिच्याही नकळत ती त्याला घट्ट बिलगली आणि किस करू लागली. तिच्या स्पर्शाने त्याचीही झोप चाळवली आणि तो तिला मिठीत घेऊन आवेगाने चुंबन घेऊ लागला. शेवटी चार दिवसांचा विरह होता तो. मिलनाची आस तर त्यालाही होती, पण तो तिच्या इतका उतावीळ नव्हता, संयमी होता. आता त्यानं तिच्या शर सर्व शरीरावरून त्याचा दणकट हात फिरवायला सुरुवात केली आणि आता कुठे तिच्या रोमांचित होऊन बंड करून उठलेल्या शरीराला शांती मिळत होती. त्याच्या स्पर्शाने तिच्या शरीराची आग थोडी थोडी थंड होत होती, पण पूर्ण भागत नव्हती. आणि तिने पुढचं पाऊल टाकत खाली खाली किस करत निघाली. राजवीरसुद्धा बेभान होऊन तिच्यात मिसळत होता आणि इतक्यात घड्याळात पाचचे टोले पडले आणि त्याला काहीतरी आठवलं. त्यानं तिला बाजूला करत उठून गॅलरीत गेला. त्याला काय झालं होतं काय माहीत. मग ती त्याला गॅलरीत जाऊन पाठीमागून चिकटली आणि म्हणाली, सॉरी. रात्री त्यानं तिला त्याची माफी मागायची सुद्धा संधी दिली नव्हती. इतका फाडफाड बोलला होता. तिच्यावर फायरिंग चालू होती त्याची. आणि तो म्हणाला, असू दे, पण पुन्हा असं करू नकोस, याद राख, माझ्यासारखा वाईट दुसरा कोणी नसेल. आणि ती हसून पण घाबरत म्हणाली, खरंच तुम्ही खूप वाईट आहात. आणि त्यानं पुन्हा रागात तिरका कटाक्ष टाकला तिच्यावर, कारण ती चेष्टा करत होती आणि त्याचा मूड अजिबात चेष्टेचा नव्हता. आणि ती गप्प बसली. तो म्हणाला, मग हो बाजूला, का आलीस जवळ?
ती म्हणाली, हेच तर मी तुम्हाला भेटण्यासाठी आले होते. मला तुमची किती आठवण येत होती आणि तुम्ही असं करता. तो म्हणाला, मी येणार होतो ना, मग मला न विचारता का वागलीस असं? इतका भुतावळीपणा आणि बालिशपणा बरा नाही. तू कधी मोठी होणार आहेस? सारखं सारखं असं वागणं योग्य नाही. जरा तरी पोक्तपणानं वागत जा. आणि तिच्या फुलासारख्या नाजूक कोमल हृदयाला त्याने त्याच्या कठोर शब्दांच्या चाबकाने पुन्हा एकदा हासडले. ती तर त्याच्यासमोर पोक्त बिक्त असा काही विचार करतच नव्हती. फक्त अल्लडपणा करायचा. त्याची माकडासारखी खोडी काढायची, मग उगीच नाक तोंड एका जागी करून कान पकडून माफी मागायची. येता जाता त्याच्या गळ्यात पडायची. I love you जानू म्हणायचं आणि कायम त्याच्या आठवणीत राहायचं. आणि त्यालाही स्वतःचा विसर पडू द्यायचा नाही, बास इतकंच. तिचं काही चुकलं तर त्यानं तिच्या बाबांसारखं प्रेमानं समजवावं असं तिला वाटायचं. पण राजवीर तिचे उगीचच लाड करत नव्हता. तो तिला कठोर बोलायचा, जेणेकरून तिची चूक तिला समजवावी आणि पुन्हा असं करू नये तिनं म्हणून. कारण ती खूप भोळी होती. तिला तर एस टी कंडक्टर आणि टोपी न घातलेला पोलीस यात फरकसुद्धा कळत नव्हता आणि त्यांना कसं ओळखायचं हेही माहीत नव्हतं. अर्ज कसे भरायचे, ए टी एम कसं वापरायचं, बँकेत पैसे काढताना स्लिप कशी भरायची काही माहीत नव्हतं. मग तो तिला म्हणायचा, कसं होणार गं तुझं माझ्या माघारी, घे ना शिकून सगळं. आणि तो शिकवायला लागला की पुन्हा अल्लडपणा करत काहीतरी वेगळाच प्रश्न विचारत बसायची. मग तो चिडायचा, कारण तिचे प्रश्न तिच्यासारखेच बालिश असायचे आणि तो वैतागून जायचा त्या प्रश्नांनी. मग तीही फुगायची की तुम्ही नीट सांगत नाही असं म्हणायची. मग शिकवणं राहिलं बाजूला, सुरू व्हायची लुटूपुटूची भांडणं. आणि तिलाही तेच हवं असतं, कारण हे सगळं करण्यासाठी तो होताच की. मग आपण फक्त प्रेम करायचं त्याच्यावर बास. आणि तो चिडला की हसून म्हणायची, तुम्ही माझ्या आधी म्हातारे व्हाल, मग मी तुम्हाला अजिबात सांभाळणार नाही. आणि तो आणखीन चिडायचा. आता ती त्याची मनधरणी करत होती आणि रडत रडतच बेडवर जाऊन पालथी झोपली. त्यालाही वाईट वाटलं. रात्री ती खूप रडली आणि डोळे सुजले होते. मग तो गेला आणि तिला लांबूनच म्हणाला, बरं जाऊ दे, झालं गेलं विसरून जा आणि रडू नकोस. पण ती रडतच होती, अजिबात थांबत नव्हती रडायची. अगं रडू नको आता. ती म्हणाली, तुम्ही मला माफ करा आधी, मगच मी रडायचं थांबेन. केलं माफ, तो म्हणाला. नाही अजून केलं तुम्ही मला माफ. अगं खरंच केलं मी माफ. मग मला हात का नाही लावला, लांबूनच बोलताय. तो हसला. मग तिच्या शेजारी बसला. तिच्या पाठीवर हात ठेवून थोडा आवाज चढवत म्हणाला, नको रडू बाई आता. आणि ती तशीच मुसमुसत म्हणाली, बघा किती ओरडून बोलताय, अजूनही रागातच आहे तुम्ही, हळू आवाजात का नाही बोलत तुम्ही? आणि त्यानं तिच्या कमरेत हात घालून गुदगुल्या करायला सुरुवात केली. तशी ती खूप हसायला लागली आणि त्याच्या मिठीत शिरली.
त्याला तिच्या स्पर्शाने उत्तेजित करायला लागली. तो पुन्हा तिला म्हणाला, आज नाही, उद्या करूया. ती म्हणाली, का? नाही, मला आत्ताच पाहिजे, मला नाही धीर धरवत, असं म्हणून पुन्हा त्याला किस करायला लागली. त्यालाही स्वतःवर कंट्रोल ठेवणं फार अवघड होतं. चार दिवस विरह सहन करावा लागला होता आणि आज तिच्या पिरियड्स येऊन बारावा दिवस होता. तो म्हणाला, ऐक. आणि त्यानं तिला समविषम तारखेचं गर्भधारणेचं चक्र सांगितलं आणि म्हणाला, ह्या दिवशी आपण मिलन करायचं नाही, नाहीतर बाळ राहील. आपल्याला आत्ताच नकोय बाळ. आणि कॉपर्टी आणि गोळ्या तर अजिबात खायच्या नाहीत. तू लहान आहेस ना अजून, उगाच त्यांचा शरीरावर वाईट परिणाम होतो. होता होईल तेवढं असंच दिवस काउंट करून गर्भधारणा टाळायची. आणि ती नाराज झाली. तो म्हणाला, उद्या जंगी कार्यक्रम करूया. आणि ती म्हणाली, किती अवघड आहे हे माझ्यासाठी, तिकडंच राहिले असते तर बरं झालं असतं. तुम्ही जवळ असताना तुमच्यापासून दूर राहायचं मला नाही जमणार. मग तो म्हणाला, वेडाबाई, म्हणून तर मी काल तिकडे गेलो होतो ना, निदान तिकडे सगळ्यात झोपता आलं असतं. आणि मला माहीत होतं तू एकांत मिळालं की गप्प बसणार नाहीस. किती उतावीळ आहेस ग तू, लग्नानंतर किती दूर दूर राहिली आणि आता तुला दुसरं काही सुचतच नाही, होय ना? आणि ती म्हणाली, मग प्रेम करते ना मी तुमच्यावर, त्यामुळे असं होतं. तो म्हणाला, चावट कुठली, माझा विचार जरा कमी कर आणि वाचत जा, वाचन कर. ती म्हणाली, नाही, तुमचा विचार मी नाही बंद करू शकत. आता माझं काळीज मन माझ्या ताब्यात नाहीच, ते माझं ऐकत नाही. तिला खरं तर त्याचं व्यसनच लागलं होतं, त्याच्याशिवाय ती राहू शकत नव्हती. कधी कधी असा वाईट विचार मनात आला की तो नसेल तर त्याच्याशिवाय कशी जगणार मी, तर शंभर वेळा तरी ती देवाचं नामस्मरण करत बसायची आणि मनापासून त्याला काहीच होऊ नये अशी प्रार्थना करायची. तो आता तिचं पूर्ण विश्व, पूर्ण जग झाला होता. आणि मग आता ती जरा विचार करत म्हणाली, अच्छा, म्हणून मग तुम्ही आपल्या घरी पण येत नव्हता का? कधी कधी शनिवारी रविवारी माझे असे दिवस मोजायचा ना तुम्ही तिकडे असून सुद्धा? तो म्हणाला, करेक्ट. असं म्हणून त्यानं तिला मिठीत घेऊन आवेगाने दाबली आणि तिनं त्याला दूर ढकलला. तो म्हणाला, का गं, नको जवळ यायला, कसं तरी होतं. अगं संयम ठेवायचा, तो ठेवा तुम्हीच, मला नाही जमत. तो म्हणाला, मी ठेवतो बाबा, तुला जमत नाही. ती म्हणाली, नाहीच जमत, कारण माझं खूप जास्त प्रेम आहे तुमच्यावर आणि तुमचं अजिबात नाही माझ्यावर. सारखं सारखं रागवत असता. मग तू सारखं सारखं लहान असल्यासारखी का करतेस? मग मी लहानच आहे. असं नाही हा, मी जर मनात आणलं तर आत्ता तुला आई बनवेल, मग तू तरीही म्हणशील का की मी लहान आहे? तसं नाही, मी तुमच्यापेक्षा वयानं लहान आहे असं म्हणायचं होतं मला.
आणि तो म्हणाला, अगं ते तर तू कायमच असशील, मग त्याचा किती गैरफायदा घेशील तू? ती म्हणाली, हो का, बरं मग जा तिकडे, नका करू माझ्यावर प्रेम. तो म्हणाला, असं का, मग आता तुला उद्या दाखवतो माझं प्रेम. असं म्हणून तो तिला नकशिकांत पाहिलं त्यानं आणि त्याच्या नुसत्या नजरेनं ती शहारली. आणि आता त्याला खूप वाद घालायची. आधी घरी कशी गप्प बसायची, पण इथे दोघंच होते आणि तो आता कुठे जातच नाही, रुसला तरी हे तिला समजत होतं, म्हणून भरपूर नखरे करायची. रोज काही ना काहीतरी शाळेतल्या मुलीसारखं खुसपट काढून त्याला भांडायची. साधं रिमोटवरून पण भांडायची, पण मुद्दाम. आणि दुसऱ्या दिवशी तो घरी आला. त्यानं काहीच न बोलता गुपचूप जेवण उरकलं आणि आठ वाजताच बेडरूममध्ये तिला बोलावली आणि तिला तिची आवडती मालिका बघायची होती. त्याच्या मनातलं तिला अजून काही माहीतच नव्हतं. ती म्हणाली, थांबा थोडं. मग तो सरळ गेला आणि तिला उचलून घेऊन बेडवर फेकली आणि ती थक्क होऊन म्हणाली, काय हे असं करतात का? तो म्हणाला, अजून मी कुठं काही केलंय, केल्यावर बोल. असं म्हणत तो तिच्यावर तुटून पडला. त्यानं तिला पूर्ण उद्ध्वस्त करून टाकली. तिला कळतच नव्हतं की नक्की तिच्यावर हा प्रणयाचा मारा कुठून होतोय आणि त्यानं तिला तृप्त केली. मग थोड्या विश्रांतीनंतर आणखीन दोन तासाने साडेदहा वाजता पुन्हा तिच्या अंगावर आला आणि तिला त्रास देऊ लागला. ती काही बोलायला लागली की तोंडात तोंड घालून तिच्या तोंडाला लॉक लावायचा. तिचा श्वास गुदमरला, धापा टाकायला लागली, उसासे सोडत होती आणि त्याने तिला त्याचं खरं प्रेम दाखवलं. अक्षरशः रात्रीतून दोन वेळा तिच्यावर बेफाम बरसात केली त्यानं. तीही वादळ वाऱ्यासहित सॉलिड तुफान रफ अँड टफ प्रणय केला त्यानं तिच्यासोबत आणि ती तर दमून गेली. तिचं काय दुखतंय, तिला सोसतंय की नाही हे सुद्धा पाहिलं नाही त्यानं. पण आता तिला त्याच्या झंझावाती प्रणयाचा मारा सहन होत होता आणि त्यानं तिला पुन्हा मुद्दाम जवळ ओढून घेतली. तसं झोपेचं सोंग घेऊन गुपचूप बसली. त्यानं गुदगुल्या केल्या आणि हसून म्हणाली, बास आता दोन महिने तरी मला काही नको. आणि तो खूप हसायला लागला आणि म्हणाला, का गं जिरली का तुझी इतक्यातच? ती मी तर बाराच्या आत अजून एक राऊंड काढणार आहे. आणि ती म्हणाली, मग मी चालले हॉलमध्ये झोपायला. आणि तो खूप हसायला लागला. आणि मग तीही पुन्हा काही दिवस त्याच्याजवळ गेली नाही. वरून म्हणाली, जरासुद्धा विचार नाही केला माझा की मी नाजूक आहे, यांचं तर प्रेमच नाही माझ्यावर. आणि त्यानं पुन्हा डोक्यावर हात मारून तिला साक्षात दंडवत घातला आणि म्हणाला, तुझ्यापुढे कसं वागावं ना मलाच कळत नाही. प्रेम नाही म्हणालीस म्हणून प्रेम केलं, तर आता म्हणतेस की प्रेम नाही म्हणून प्रेम केलं. आता तुला नुसती टेबलवर बसवून पूजा करू का तुझी, म्हणजे माझं प्रेम दिसेल. आणि ती हसायला लागली. आता बघता बघता असेच दिवस जात होते. ती चुकत चुकत शिकत होती आणि तो तिला शिकवत होता. पण काही काही गोष्टीचं जनरल नॉलेज अजिबात नव्हतं तिला. एकदा तिचं नेट गेलं आणि त्याच्या मोबाईलचं हॉटस्पॉट तिनं ऑन केलं आणि लागली पाय आपटत गोंधळ घालायला.
तेवढं बाकी तिला चांगलं जमायचं. मनाविरुद्ध काही झालं की लगेच पाय आपटत नाचायची, नुसता बालिशपणा. आणि आताही तशीच पाय आपटत म्हणाली, अहो तुमचं हॉटस्पॉट का नाही लागत माझ्या मोबाईलला? बहुतेक काहीतरी प्रॉब्लेम झाला आहे माझ्या मोबाईलचा, असं म्हणून सगळं चेक केलं. आणि तरीही पुन्हा थकून त्याच्याकडे आली. आणि तो म्हणाला, हेडंबा कुठली, नेट कोण चालू करणार मोबाईलचं माझ्या? आणि मग डोकं खाजवत गप्प बसली. आता आपट अजून पाय, फुटू दे फरशी, तो असं म्हणाला. आणि आता मला नको तुमचं हॉटस्पॉट म्हणून सगळंच बंद करून गप्प बसली. आता तो म्हणाला, कुठून हिला शोधून आणली मी कुणास ठाऊक, कधी मोठी व्हायची ही. आता त्यांचं असंच आंबटगोर संसार सुरू होता. हळूहळू तिचा अभ्यास वाढत होता, पण आता ती बिझी राहत होती. त्याला सारखा फोन करत नव्हती पूर्वीसारखा. सकाळी तो गेला की जी वाचायला बसायची ती काही गरज असेल तरच उठायची. टी व्ही कमी बघत होती आणि आता संध्याकाळी तो कितीही उशीर आला तरी तिला फरकच पडत नव्हता, कारण आता तिनं ध्यास घेतला होता वेगळाच. लग्नाला दोन वर्ष पूर्ण झाली होती. बी ए थर्ड इयरला त्यानं तिचं ॲडमिशन केलं. ती नुसती अभ्यास करून परीक्षा द्यायची. सगळे फॉर्म तोच भरायचा, रिसीट आणून द्यायचं, परीक्षा हॉलपर्यंत न्यायचं सोडायचं आणि मग हिने पेपर लिहायचा. पण तिनं त्याची निराशा कधीच केली नाही. प्रत्येक वेळी डिस्टिंक्शननं पास व्हायची. तिचं असंच होतं, एकदा ना कोणत्या गोष्टीवर लक्ष केंद्रित केलं की केलं, मागे हटायची नाही. आधी नवऱ्यावर लक्ष केंद्रित केलं आणि आता अभ्यासावर. जीव तोडून मेहनत घ्यायची. अभ्यासाचा कामाचा योग्य बॅलन्स सांभाळत होती. शिवाय नवऱ्याकडे अजिबात दुर्लक्ष करत नव्हती. त्याच्या वाटणीचा वेळ त्याला देत होती. शेवटी तोच तर तिचा एनर्जी सोर्स होता. आता ती इतकी अभ्यास करताना दिसायची की तो आला तरी तिला कळत नव्हतं. मग तोच चिडायचा. एकदा त्यानं तिला मागितलं काहीतरी, तिचा एक मुद्दा वाचायचं चाललं होतं आणि ती म्हणाली, घ्या ना तुम्हीच. तर त्याला राग आला आणि म्हणाला, नवऱ्याकडे पण लक्ष नाही होय तुझं, जशी काय लगेच अधिकारी होणार आहेस तू, अशी बसून अभ्यास करतेस का नुसती नाटकं करतेस? आणि त्याचा हा टोमणा तिला खूप जिव्हारी लागला आणि म्हणून तिनं एकदा हातातलं पुस्तक टरा टरा फाडून अक्षरशः कागदांचा ढीग लावला आणि डोळ्यात अश्रू आणून रागाने डोळे लाल करून म्हणाली, तुम्हीच म्हणता की अभ्यास करत जा आणि वरून तुम्हीच टोमणे मारता का? तिची नुसती चिडचिड होत होती आणि पाय आपटत थयथयाट चालू होता. आणि तो गप्प बसला. पुन्हा कधी तोही काही नाही बोलला आणि तीही त्यानं काम सांगितलं की लगेच उठून करून विषय संपवून टाकायची. मग आता तो तिचे लाड तर करतच होता, सगळं तिच्या मागण्याच्या आधी आणून द्यायचा. तिचा बर्थडे, त्यांची ॲनिव्हर्सरी तो खूप धूमधडाक्यात साजरी करायचा. सुखात होते दोघं.
आणि आता तिला विसावं वर्ष संपून एकविसावं लागलं आणि तिला पिरियड आला आणि त्यानं आता ठरवलं की चान्स घ्यायचा. आणि दहाव्या, बाराव्या, चौदाव्या, सोळाव्या दिवशी त्यानं तिच्याशी मिलन केलं. तिच्या तर हे लक्षातसुद्धा नव्हतं की तो अशा प्रकारे प्लॅनिंग करतोय. ती अभ्यासात गुरफटली होती आणि तो रिझल्टची वाट बघत बसला. तर तिचा महिना उलटून गेला तरी पाळी आली नाही आणि त्यांचं त्यानं तर पूर्ण लक्ष ठेवलं होतं तिच्यावर. महिना भरल्यावर रोज विचारायचा, आली का पाळी? ती म्हणाली नाही, की पुन्हा दुसऱ्या दिवशी तोच प्रश्न. आणि असं करत करत तिची पाळी चुकली आणि गुड न्यूज त्यानंच तिला सांगितली आणि ती खूप हसायला लागली. लाजली बिजली काही नाही. आणि मग काय, कॉपर्टी आणि गोळ्या न खातासुद्धा नवऱ्यानं सांगितलेलं हे समविषम दिवसाचं गणित अख्ख्या पाहुण्या माणसात व्हायरल झालं. आमचे हे ना असं करायचे, आमचे हे ना या दिवशी करतच नव्हते. एक दिवस मी किती रडले, म्हणाले की मला जवळ घ्या. रात्रभर मी त्यांना खूप त्रास दिला, पण यांनी ना त्या दिवशी काहीच नाही केलं, असं ती सगळ्यांना सांगत बसायची. मलाच समजवत होते. आणि मग दुसऱ्या दिवशी ते माझ्या जवळ आले आणि त्यानं डोक्यावर हात मारला. म्हणाला, निव्वळ बालिश, अल्लड, हेडंबा कुठली, हिला कधी पोक्तपणा येणार कुणास ठाऊक, आणि ही अल्लड बायको कधी सुधारणार देवालाच माहीत.